हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर हे मी मोबाईल व्यवस्थित ठेवला होता, पण हे असं का चित्र आलं मला काय कळा नाही. मोबाईल माझा खराब झाला की काय काय माहिती. चित्र चार भागामध्ये विभागलं गेले. अरे देवा, आता कसं व्हायचं? <laughs> तर हे कसं झालं ते मला काही कळा नाही. तर व्हिडिओ मी चांगला शूट करायला लागलेले, पण हे असं झाले. तर चला जाऊ द्या, इग्नोर करा. तर आज ना मी एक बिग अनाउन्समेंट करणार आहे. तर आई आल्या होत्या, त्याच्यामुळे जरा थोडंसं इंटरप्ट झालं. तर ना मी आज एक बिग अनाउन्समेंट करणार आहे. तर तुम्ही म्हणाल कशाबद्दल अनाउन्समेंट आहे किंवा कशाबद्दल मला सांगायचं आहे, आणि त्यामध्ये काही लोकांचा फायदा होणार आहे आणि काही लोकांच्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा वाटला किंवा काही प्रश्न असेल तर ते मला कमेंटमध्ये सांगायला तुम्ही विसरू नका. तर चला, आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारचे आज मी बनवणार आहे शिमला मिरची. तर शिमला मिरची अशी छान मी कापून घेतलेली आहे, शेंगदाणे छानपैकी भाजून घेतलेले. तर एक गोष्ट अशी आहे ना की मी डीमार्टमध्ये गेले होते, तर तिथून मी बाजार भरला, तर तिथला माल जो होता तो चांगला होता, चांगल्या क्वालिटीचा होता. त्यातले त्यातले शेंगदाणे जे होते एकदम छान भेटले, टपोरे टपोरे एकदम शेंगदाणे भेटलेले. मला खूप छान वाटलं ते शेंगदाणे बघून. तर मी शेंगदाणे वगैरे भाजून घेतलेले. त्यानंतर आपल्या शिमला मिरचीचे चार भाग करून घेतलेले आहेत. सगळ्या शिमला मिरच्या मी कापून घेतल्या आहेत, छोट्या छोट्या शिमला मिरच्या आणलेल्या आहेत मी आणि त्या कापून घेतलेल्या आहेत. तर मस्तपैकी शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपल्याला करायचं आहे याचं वाटण. तर बघू शकता शेंगदाणे किती जाडे जाडे आणि टपोरे टपोरे आहेत, है की नाही. तर आता याच्यामध्ये टाकायचं आहे लसूण, त्यानंतर टाकायचे आहे याच्यामध्ये हळद आणि आपल्याला जेवढं तिखट लागणार आहे त्या प्रमाणे मसाला टाकायचा आहे. तर मला थोडंसं नॉर्मल असं तिखट पाहिजे, त्यासाठी मी ना एक चमचा आसपास तिखट टाकलेले, घरचा मसाला आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे वाटण वाटून घ्यायचं आहे बारीक. तर मिक्सरमध्ये हे वाटण मी छान असं पाणी न घालता वाटलेलं आहे. तर त्यानंतर मला आता हे याच्यामध्ये शिमला मिरचीमध्ये भरायचं आहे. तर मी काय केलं, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायला मी विसरले होते, तर म्हणून आता ह्याच्यामध्ये मी वरनं मीठ टाकणार आहे आणि छानपैकी आपण हे करणार. आणि मी वाटताना याच्यामध्ये थोडंसं जिरं पण टाकलं होतं, ते काय मी दाखवलं नव्हतं. तर जिरं टाकलं, त्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि त्यानंतर आपला हा मसाला जो आहे तो रेडी आहे शिमला मिरचीला भरण्यासाठी. तर चला मिक्स करून घेते मस्तपैकी.
तर मी याच्या शिमला मिरचीमध्ये मसाला सगळा भरून घेतलेला आहे आणि एकीकडे मी तेल लगेच गरम करून ठेवलं आहे. तर ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला एक एक मिरची टाकून घ्यायची. तर मिरच्या तेलात टाकताना ना त्याला थोडंसं पाणी लागलेलं, त्याच्यामुळं गरम तेलामध्ये ते एकदम असं उडलं, म्हणून मी लांबनंच त्या मिरच्या ज्या आहेत ना ते तेलामध्ये टाकत होते. तर त्यानंतर आता एकीकडे आपण मिरच्या टाकलेल्या आहेत, दुसरीकडे आता मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. तर आता मला भरभर चपात्या करून घ्यायच्या आहेत, कारण माझ्या मिस्टरांना जायचं आहे लवकर कामावरती, त्यासाठी पटपट आवरायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की ताई काय तुम्हाला अनाउन्समेंट करायची आहे, तर अनाउन्समेंट अशी आहे की आपल्या चॅनलवरती आपण मेंबरशिप चालू केलेली आहे. तर ज्यांनी ज्यांनी मेंबरशिप घेतली नाही अजून त्यांच्यासाठी आहे. तर लवकरात लवकर मेंबरशिप घ्या, याच्यामध्ये तुमचा पण फायदा आहे, कारण जे जे लोक मेंबरशिप घेतील ना तर त्यांच्यासोबत मी ना इन्स्टावरती त्यांना फॉलो बॅक पण देईल. आणि म्हणजे फक्त मला सांगायचं की तुम्ही माझी मेंबरशिप घेतली, मला फोटो पाठवायचे आहेत इंस्टाग्रामला, आणि इंस्टाग्रामवरती मी त्यांना फॉलो बॅक पण देणार आणि त्यांच्यासोबत चॅट पण करणार, त्यांच्यासोबत बोलणार पण. तर लवकरात लवकर त्यांनी पटापट असं माझी जी मेंबरशिप आहे आपल्या चॅनलवरची, तर ती चॅनलवरची मेंबरशिप घ्यायची आहे आणि मला इंस्टाग्रामला मेसेज करायचा आहे की ताई मी तुमची मेंबरशिप घेतलेली आहे. मग मला फोटो पाठवले मेंबरशिप घेतलेली की मी लगेच त्यांना फॉलो बॅक देणार आहे आणि त्यांच्याशी बोलणारसुद्धा आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही अनाऊन्समेंट? नक्की तुम्ही लवकर लवकर मला मेसेज करा मेंबरशिप घेतल्यानंतर, आणि इंस्टाग्रामला आपण लगेचच बोलायला होऊ आणि आपण इंस्टाग्रामला फ्रेंड होऊ. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगायला विसरू नका. तर चला आता मी पटापट चपात्या वगैरे करून घेत आहे.